नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आजचे म्हणजे दिनांक 20 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण हल्दवानी उत्तराखंड आणि त्यासोबतच चेन्नई येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण हल्दवानी येथील कांदा बाजार भाव हे बघणार आहोत. मित्रांनो, हल्दवानीला आज जो इंदूर सुपर कांदा आहे हा 3800 रुपये, इंदूर ॲव्हरेज कांदा हा 3600, इंदूर मीडियम कांदा हा 3400, नाशिक सुपर कांदा हा 4000 रुपये, नाशिक ॲव्हरेज कांदा हा 3800, नाशिक मीडियम कांदा हा 3500. तसेच मित्रांनो पुण्याचा सुपर कांदा हा 4000 रुपये, पुण्याचा ॲव्हरेज कांदा हा 3800, पुण्याचा मीडियम कांदा हा मित्रांनो 3500. तसेच मित्रांनो शाजापूरचा सुपर कांदा हा 3700 रुपये, शाजापूरचा ॲव्हरेज कांदा 3500, शाजापूरचा मीडियम कांदा 3200. तसेच सोलापूरचा सुपर कांदा 4000 रुपये, सोलापूरचा ॲव्हरेज कांदा हा 3800, सोलापूरचा मीडियम कांदा हा 3400 रुपये. एवढा दर आज हल्दवानी येथे कांद्याला मिळाला आहे. हल्दवानी येथे मित्रांनो जो महाराष्ट्रातील सोलापूर, पुणे आणि नाशिकचा कांदा आहे या कांद्याला सुमारे चांगल्या प्रतीच्या कांद्याला 4000 रुपयापर्यंत दर आज हा मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण चेन्नईचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. चेन्नईला मित्रांनो जो एक्स्ट्रा सुपर माल आहे हा 4000 ते 4200, जो फुल बिग साईज कांदा आहे हा पण मित्रांनो 4000 ते 4200 रुपये, मुक्कल साईज कांदा आहे हा 3800 ते 4000 रुपये, जो मीडियम कांदा आहे हा 3600 ते 3800 रुपये, जो गोल्टा कांदा आहे हा 3000 ते 3300 रुपये आणि जो मित्रांनो गोल्टी कांदा आहे हा 2800 ते 3000 रुपये या दराने आज चेन्नईला विकत आहे. तर हे होते मित्रांनो चेन्नईचे आणि हल्दवानी उत्तराखंड येथील कांदा बाजार भाव. आज मित्रांनो चेन्नईला जवळपास 100 रुपयांनी कांदा हा मित्रांनो वाढला आहे आणि यामागचं कारण म्हणजे आज चेन्नईला कमी असलेली आवक. आज मित्रांनो चेन्नईला फक्त 35 गाड्यांची आवकच ही दाखल झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्याला कांदा बाजार भावात थोडीशी तेजी ही पाहायला मिळत आहे. धन्यवाद.